तर हे छान असे टोमॅटो घेतलेत मी हिरवे, त्याचं डेट काढून घेतले स्वच्छ धुवून. आणि आता हे असे बारीक फोडणी देण्यासाठी आणि गॅस चालू करते. पळालं टोमॅटो पळाला. हे छान अशी घोळाची भाजी अशी धुवून घेतली छान.
साठी 4.5 लिटर दूध घेतलंय अमूलचं. तर छान हे उकळी
Look at the toilet.
येईपर्यंत उकळून घ्यायचंय.
बघा, बासुंदी म्हणजे म्हणजे सोन पापडी.
बासुंदी नाहीये बाळा ही. सोनपापडी पण नाहीये.
का?
कस्टर्ड आहे. कसं झाले तोंड? कसे झाले, कसे झाले? आता हे त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आणि हे करून हे लिक्विड करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये हे सर्व फळं ह्याच्यामध्ये विचार ना, काय काय असं काय काय टाकलंस?
कुठले कुठले फळ आहे दीदी ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये केळी, पपई, डाळिंब, चिक्कू, द्राक्षे, सर्व फळं जे अवेलेबल आहेत ना फळं ते टाकायचे ह्याच्यामध्ये.
हम्म.
आंब्याच्या सीझनमध्ये आंबा टाकायचा, खूप छान लागतो.
हम्म.
आता हे सगळे फळं कसं दिसतंय
हम्म.
असं. अजून फळं टाकू शकते, जेवढं घट्ट करता येईल तेवढं घट्ट करायचं हे. पण मला असं लिक्विडमध्ये आवडतं, जरा आईस्क्रीम सारखं लागतं ना थंड झाल्यास म्हणून. तर हे आपलं फ्रूट सॅलड तयार झालंय. टेस्ट करतोस?
हम्म.
चालू आहे.
हा, जा आजीकडून घे.
माऊ काय करते बघ रे, त्या माऊला ओढून आण रे.
त्या माऊला घेऊन ये इकडं.
माऊ.
माझ्या मम्माने काय वाटलंय बघा.
छान आहे.
तुळशीचं झाड आणि खूप तुळस आहेत बघ ना कांचन ह्याच्या प्राप्त ह्याच्यामध्ये पण छोटे छोटे तुळशी आहेत.
इथे ना.
ह्याच्यामध्ये पण तुळशी आहेत आई. छान.
असते शांत.
आणि कंटिन्यू त्यांचा मोकीच असतो तिची.
आणि आणि एवढंच असतं नेहमी.
तिचे कपडे तो 4-4-5 दिवस त्या मातीतच पडलेले असतात वरती.
त्या दिवशी नाही का मी गेले संध्याकाळी, मी कपडे काढले, तिचे कपडे तिथंच वाळत होते दिसले. मी सकाळी गेले तरी वाळले वाळत. मी घेऊन आले तर तिचे कपडे तिथंच होते. मी म्हटलं काय करते?
पाऊस पडू दे, काय पडू दे, कपड्यांसाठी येतच नाही कधी.
मग काय काय काम करते?
पुढल्या वर्षी लग्नाला तुळशी तर चांगल्या अशा डिझाईनदार झाल्या पाहिजे.
चला नको.
मम्मा, तुला तर नाही झालं माझ्या.
या तुम्ही पण ताई.
हो, मी आलेच नाही त्या दिवशी नंतर.
या. तुम्ही येऊन जा.
तू येऊन जा.
आहे.
हो ना. हा ना, तू चाललं होतं ना कुठं? ड्रेस छान आहे तुझा.
आणि मी आज मम्मीकडे हळदी कुंकाला आले आहे आणि हे आहे माझं आजचं लुक. इथे अंधार आहे थोडासा, एक मिनिट.